नमस्कार. डुंबरवाडी येथील टोल नाक्याजवळ आहे. या टोल नाक्यावर भली मोठी लाईन आपल्याला दिसत आहे आणि या टोल नाका जरी चालू असला तरी हा जो पुणे कल्याण जो महामार्ग आहे याचं काम सुरू आहे जवळपास. हा, ठीक. काय झालं? इकडे या. काय म्हटले?
माझा टोल फाडला गेला.
टोल तुमची गाडीचा नंबर कोणता आहे?
फाटला गेला. MH 14 KJ 1954.
तुम्ही सांगितलं होतं का त्यांना?
सांगितलं होतं.
तरी टोल फाडला सकाळी?
तरी पण फाडला.
तर हे जुन्नरचे नागरिक आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांचा देखील टोल फाडला. पण विषय असा आहे की हा टोल नाका सुरू आहे. आता हा टोल नाका सुरू आहे इथपर्यंत ठीक आहे, परंतु गेल्या 6 ते 7, 6-7 नाही, जवळपास वर्ष होत आलेले आहे. हा जो माळशेज घाटाचं काम आहे ते अजून देखील प्रलंबित आहे. जागोजागी खड्डे आहे, सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे. तेच नव्हे तर आता चांगला जो सुस्थितीतला डांबरी रस्ता होता तो उकडून त्या ठिकाणी कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे. फक्त एकच लेन सुरू आहे. म्हणजे अनेक नागरिकांना मनस्तापाला या ठिकाणी सामोरं जावे लागत आहे. तरी देखील हा टोल नाका अद्याप देखील सुरू आहे. तर आम्ही मगाशी शरद सोनवणे जे विद्यमान जुन्नर तालुक्याचे आमदार आहे त्यांना पण सांगितलं होतं की हा टोल नाका आपण बंद केला पाहिजे, कारण की जर सेवा मिळत नाही, रस्ता देखील अपुरा आहे, रस्ता जो आहे सदोष आहे, या ठिकाणी अनेक अपघात देखील घडलेले आहेत. सकाळीच शरद सोनवणे यांनी नॅशनल हायवे विभागाची टीम या ठिकाणी अधिकाऱ्यांची बोलवली होती व जागोजागी या ठिकाणी ज्या ठिकाणी हॉटस्पॉट जे अपघाताचे बनले आहे त्या ठिकाणी दुभाजक करावा किंवा रस्त्याचं जे वाइंडिंग आहे ते वाढवावा याबाबत त्यांना सूचना केल्या होत्या. परंतु हा रस्ता जवळपास एक महिना झाला आहे का काम सुरू आहे आणि एक लेनच फक्त चालू आहे. असं असताना देखील या ठिकाणी टोल वसुली मात्र बिनधास्त सुरू आहे. एक दीड दोन वर्षापासून तिकडं माळशेज घाटाचा बी तोच प्रॉब्लेम आहे. असं असताना ही टोल वसुली का केली जाते असा देखील प्रश्न निर्माण होत आहे. आता मगाशी एक ड्रायव्हर आपल्याला भेटला होता का तो व्यक्ती जुन्नर मधला असून देखील आणि त्यांनी लोकल सांगून देखील या लोकांनी त्याचा टोल आकारलेला आहे. तर शरद सोनवणे म्हटले का मी त्या ठिकाणी येणार आहे. बघूया आता शरद सोनवणे या ठिकाणी येऊन टोल बंद करतील की काय करतील, का सूचना करतील. आपल्या पाठीमागे हे टोल कंपनीचं हे ऑफिस आहे. या ठिकाणी सर्व लोक पाहत आहेत नक्की काय चाललंय. टोल वसुली तर सुरू आहे आणि जर कामं जर तुमची चालू आहेत, रस्ता व्यवस्थित नसताना देखील तुम्ही टोल वसुली वसुली कशाच्या आधारे करता हा देखील प्रश्न निर्माण होतोय. आता थोड्याच वेळामध्ये शरद सोनवणे येतील आणि खरोखर ते शरद सोनवणे टोल नाका बंद करतील का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. JUNNAR TIMES, डुंबरवाडी, ओतूर.